ताई, तुम्हाला इंग्लिश येतं का? कारण तुम्ही कधीही इंग्लिशमध्ये व्लॉगमध्ये बोलत. आउट ऑफ इंडिया सेटल होण्याच्या निर्णयाला निर्णयाला घरच्यांनी कसा सपोर्ट केला?
वर्षाला पाच लाख कमवणारे पण लोक भेटतील.
ते प्रश्न आहेत, तर त्यांचे आम्ही आज उत्तर देणार आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कसे आहात सगळे? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर माधव झोपलाय तसा म्हटलं हा आजचा जो जो व्हिडिओ मी करणार आहे तो पोस्ट टाकली होती. तुम्हाला काही क्वेश्चन असले, प्रश्न असले तर त्याचे मी आन्सर देऊ, म्हणजे अमेरिकेबद्दल किंवा आमच्या इथल्या अनुभवाबद्दल, आमच्या इथल्या राहणी राहणीमानाबद्दल किंवा अमेरिकेत आमच्या येण्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते विचारा म्हटलं होतं आणि ते प्रश्न आहेत तर त्यांचे आम्ही आज उत्तर देणार आहे. त्यांना पण सुट्टी आहे, तर जे असे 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 काही प्रश्न आहेत बरेच जे मी देऊ शकत नाही, तर ते पण देतील. तर आम्ही दोघं मिळून आज या प्रश्नांची उत्तरे देऊ. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर त्या पोस्टवर पहिला प्रश्न होता हॉट लेमन गेमिंग यांचा, ताई तुम्हाला इंग्लिश येतं का? कारण तुम्ही कधीही इंग्लिशमध्ये व्लॉगमध्ये बोलत नाही, आणि जर आणि जर आम्हाला तिकडे यायचं झालं तर काय करायला पाहिजे, सविस्तर माहिती द्या. तर पहिल्या दोन प्रश्नांची उत्तरं म्हणजे मला इंग्लिश येतं का, तर जेवढं गरजेचं आहे बेसिक इंग्लिश मला येतं, म्हणजे बऱ्यापैकी येतं, कारण माझं एम ए इंग्लिश झालंय त्यामुळे मला इंग्लिश येतं, मला समजतं. पण आता ब्लॉगमध्ये बोलताना मला काय गरज वाटत नाही, कारण माझं सगळं व्ह्युअर्स सबस्क्रायबर सगळे मराठी आहेत, तर उगीच इंग्लिश कशाला बोलायचं. मला वाटतं आपली भाषा मराठी आहे, मराठी भाषेत बोललं पाहिजे. आणि जिथं मला गरज वाटते बाहेर इंग्लिशमध्येच बोलावं लागतं, तर तिथं मी त्या त्या गरजेनुसार बोलते. ठीक आहे. आणि दुसरा प्रश्न होता तुमचा की आम्ही जर आणि आम्हाला जर इकडे यायचं असेल अमेरिकेत तर काय करायला पाहिजे, तर त्याचं उत्तर तुम्ही द्या.
तर इकडे यायचं झालं आता डिपेंड आहे ते, म्हणजे मला माहिती नाही त्यांना नेमकं कामासाठी यायचं आहे का कसं यायचं आहे. जर फिरायला यायचं असेल तर टुरिस्ट किंवा बिझनेस विजा म्हणून मिळतो, तो बिझनेस विजा काढतो काढून येता येतं.
कामा हम्म हम्म
कामाला यायचं झालं तर त्यांना इकडचा एखादा एम्प्लॉयर शोधावा लागतो आणि त्या एम्प्लॉयरकडनं एच वन बी नावाचा व्हिसा असतो, एच वन बी किंवा एल वन बी, तर ते दोन्हीपैकी कुठला तरी व्हिसा ते एम्प्लॉयर फाईल करतं आणि तो व्हिसा अप्रूव्ह झाल्यानंतर स्टॅम्पिंग झालं तुम्ही येऊ शकता.
हम्म हम्म दुसरा प्रश्न आहे स्नेहल जाधव यांचा. तर त्यांनी विचारलंय, मंथली पेमेंट तिथं करता कसा असतो आणि बेसिकली बेसिकली पण आपण काय
तू लिहिलीस ते.
मंथली पेमेंट तिथं कसा असतो, बेसिकली आपण वन इयर मध्ये किती सेव्हिंग करू शकतो, त्याचं उत्तर तुम्हीच द्या आता.
हे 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 सगळं डिपेंड आहे माहिती आहे.
तुम्हाला किती पगार आहे?
म्हणजे म्हणजे हा म्हणजे तुम्हाला किती पगार आहे, तुमचा इथं राह- राहणीमान कसं आहे, तुम्ही खर्च किती करता, इंडियासारखंच राहील आपल्याला.
हम्म, इंडियासारखंच.
दोघं सेम पगार असणारे लोक सेम सेव्हिंग करतील असं बिलकुल नाही, कारण त्यांची राहणीमान वेगळं वेगळं असू शकतं.
हम्म, बरोबर.
पण इथं तसं बघायला गेलं वर्षाला चाळीस हजार असणारे पण लोक भेटतील, वर्षाला पाच लाख कमवणारे पण लोक भेटतील.
हम्म.
ठीक आहे. आणि त्याच्यानुसार मग तुम्हाला पगार मिळतो. म्हणजे म्हणजे फॉर एक्झाम्पल चाळीस हजार मिळणारा माणसं समजा तू तीस टक्के फ्लॅट टॅक्स कन्सिडर करून आपण जर हे केलं तर किती काहीतरी बारा बाराशे वगैरे जातील डॉलर, म्हणजे तेच काहीतरी दोन हजार वगैरे हातात पडतील
डॉलर.
दोन नाही तीन हजार वगैरे हातात पडतील डॉलर. येस,
प्रत्येकाच्या पगार आणि राहणीमानानुसार आहे सगळं असं सांग.
हा, त्यामुळं असं डायरेक्ट गणित लावता येणं अवघड आहे थोडंसं.
हम्म.
पण इन जनरल म्हणजे एक लाख वगैरे सॅलरी चांगली सॅलरी समजली जाते इथं, एक लाख वर्षाला, जे मंथली त्यांच्या हातात एक चार पाच हजार रुपये.
एक लाख डॉलर.
हो, एक लाख डॉलर.
हम्म. तर बेसिक एक लाख तरी असले पाहिजे, म्हणजे कमीत कमी असं म्हणा.
एक लाख आपण बाहेर येणाऱ्या लोकांसाठी एक लाख तरी असली पाहिजेत, जेणेकरून त्यांना काय प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म. एक लाख डॉलर. हा.
एक लाख डॉलर. आणि मी बाय the way हे बोलतोय, हे मी न्यू जर्सी एरियात राहतो, ह्या एरियातलं.
हम्म.
डिपेंड ऑल्सो एरियानुसार असतं, कारण इथं स्टेट वाईज टॅक्सेस पण आहेत.
हम्म. हम्म.
जसं काही राज्य आहेत तिथं टॅक्सेस नाही.
हम्म.
फॉर एक्झाम्पल टेक्सास वगैरे झिरो पर्सेंट टॅक्स आहे, स्टेट टॅक्स.
हम्म.
तिथे कधी अजून कमी पण चालेल.
हम्म.
न्यूयॉर्क सारखी राज्य आहेत त्यांच्या तिथे टॅक्सेस खूप जास्त आहे, तर तिथं थोडी जास्त लागेल.
हम्म. अच्छा.
ठीक आहे, त्यामुळे अवरेज एवढंसं करता येणं across the U S difficult आहे.
हम्म. हम्म.
वेस्ट कोस्टला अजून जास्त टॅक्सेस वगैरे आहेत, खर्च पण जास्त आहे, त्यामुळे तिकडे अजून जास्त पगार लागतो. त्यामुळे मी स्पेसिफिकली जिथे राहतोय तिथलं सांगतोय.
हम्म. ठीक आहे. तर तिसरा प्रश्न आहे, ताई तुझे सासू सासरे कधी आले होते का इथं अमेरिकेत? तर नाही, योग नाही आला, कारण आम्हीच अजून सेटल नव्हतो झालो.
नाही, अजून आम्हाला तसा योग नाही आला,
फक्त तीन वर्ष झालेत आणि तीन वर्ष कशी गेली कळली नाहीत. त्यातलं माझं अर्ध वर्ष तरी इंडियाला परत गेलं, तुम्हाला माहितीच आहे ब्लॉगमध्ये. अजून आमचे म्हणजे आम्ही प्रयत्न करतोय, कधी त्यांची हा ना चालू आहे, पण वय पण आहे, तर तसा आम्हाला सगळा विचार करून करायचा आहे.
कारण त्यांचं वय पण झालं ना, त्यामुळे त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही.
पण शक्य झालं तर आम्हाला त्यांना नक्कीच आणाय आणायचं आहे. असं कुणाला वाटणार नाही की आपल्या आई वडिलांनी अमेरिका बघू नये किंवा त्यांना फिरता फिरायला आमच्या ह्याच्यावर त्यांना फिरायला मिळू दे, असं कुणाला वाटणार नाही. तर आम्ही प्रयत्न करतोय.
करतो आम्ही प्रयत्न करतोय, बघू.
म्हणजे हा प्रश्न कोणाचा होता मला नाव कळलं नाही, फक्त नाव नव्हतं कळलं म्हणून हा प्रश्न टाकलाय फक्त.
हम्म, हम्म.
आणि आता चौथा प्रश्न आहे जयश्री ठाकरे यांचा. गौरी, त्याचा आवाज पहिला, टीव्हीचा आवाज पहिला कमी कर, तो त्यात येणार. चौथा प्रश्न आहे जयश्री ठाकरे यांचा, अमेरिकेत जॉब अप्लाय करण्यासाठी कोणती साईट आहे का, प्लीज सांगा.
अच्छा, साईट तशा भरपूर आहेत, पण सध्या मला वाटतं लिंक्डइन सगळ्यात बेस्ट आहे.
हम्म. हम्म.
जिथं जी मायक्रोसॉफ्टची साईट आहे, मायक्रोसॉफ्टने त्यांना अक्वायर केलं, जिथं सगळे जॉब त्यांनी ऑनलाईन टाकतात, लोकेशन पण सांगतात, किंवा प्रत्येक कंपन्याचे स्वतःचं स्वतःचं करिअर्स पेज असतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्हाला जर स्पेसिफिकली कुठल्या कंपनीसाठी करायचं असेल तर त्या कंपनीच्या करिअर्स पेजवर जाऊन अप्लाय करू शकताय, किंवा लिंक्डइन सारखी वेबसाईट आहे जिथं तुम्हाला सगळे जॉब मिळतात, त्यांनी लोकेशन सांगतात हे अमेरिकेतलं आहे का इंडियातलं आहे.
हम्म. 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 हम्म.
तर मी सजेस्ट करेन स्पेसिफिकली तुमची कंपनी असेल तर फोकस करा त्या कंपनीच्या वेबसाईटच्या पेजवर.
हम्म. स्वतः यायचं असलं तर असं काही नाही, त्याला ऑप्शन नाही.
नाही, मग कन्सल्टिंग कंपनी असतात ज्या तुमच्यासाठी ट्राय करतात, तशा पण आहेत कन्सल्टिंग कंपन्या भरपूर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ते येणं किती स म्हणजे सेफ आहे?
काय प्रॉब्लेम नाही, सेफ आहे, सेफ आहे.
प्रॉब्लेम नाही. हम्म.
भरपूर लोक आहेत असे जे कन्सल्टन्सी थ्रू येतात इथं.
हम्म. कन्सल्टन्सी म्हणजे मग त्यांचा खर्च वगैरे ते देणार का आपल्या खर्चाने यावं लागतं?
बघ कन्स नाही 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 हो हो आपल्या करतानाच की सगळं ऑब्व्हियसली.
हम्म. अच्छा, कारण आपण आलो तसं येताना सुरुवातीला आपल्या म्हणजे कंपनीने आम्हाला यायचा वगैरे खर्च दिला.
कन्सल्टन्सी म्हणजे कसं, नाही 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 हो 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 कन्सल्टन्सी म्हणजे कसं, त्या कन्सल्टन्सी कंपन्या म्हणजे फॉर एक्झाम्पल कॉग्निझंट आहे, तर कन्सल्टन्सी कंपन्या कॉग्निझंटवर काम करतात आणि मग आपलं काय म्हणतात कॉन्ट्रॅक्टर सारखं कामाला जातात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ते कॉग्निझंटचा एम्प्लॉय नसतो, तो तो कन्सल्टन्सीचा एम्प्लॉय असतो, पण कॉग्निझंट त्यांना हायर करते सर्टन पिरियडसाठी, वर्षाच्या जनरली एक वर्षासाठी, आणि एक वर्षानंतर मध्ये ठरवतात ह्याला रिन्यू करायचं का नाही, तर त्या कन्सल्टन्सी कंपनी म्हणायचं.
हम्म. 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 हम्म.
कन्सल्टन्सी कंपन्याकडे माहीतच त्यांना असतं की मला टी सी एसमध्ये दोन तीन ओपनिंग आहेत, कॉग्निझंटमध्ये दोन तीन ओपनिंग आहेत, त्या कन्सल्टन्सी कंपन्या म्हणतो मी.
हम्म.
ते पण सेफ आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म. तर पाचवा प्रश्न आहे माधुरी घोलसे यांचा. ताई, तुमच्या या आउट ऑफ इंडिया सेटल होण्याच्या निर्णयाला निर्णयाला घरच्यांनी कसा सपोर्ट केला, प्लीज सांगा. नाहीतर जास्त करून आई बाबा आपल्या मुलांना, नातवंडांना एवढ्या लांब पाठवत नाहीत, स्पेशली आपल्या भागाकडे, कारण की विचार पूर्णपणे गावचे असतात. तर त्याचं उत्तर कसं देऊ? म्हणजे त्यांनी कधी विरोध नाही केला, कारण आम्ही आम्ही त्यांना क्लिअरली आधीच सांगितलं होतं की आम्ही इतक्या इतक्या वर्षासाठी जाणार आहोत, आमचा तिथं राहायचा प्लॅन नाहीये. आणि अजून
आणि बाय मला असं वाटत नाही की गावचा आणि शहरचा असं काय विचार असतो, ते प्रेमापोटीच करत असतात बेसिकली, तुम्ही गावचे असाल किंवा शहरातले असाल.
हम्म. हम्म.
आपल्याकडच्या लोकांना ते अजून माहीत नाही, त्यामुळे विरोध होतो. असं नाही की त्यांना आपले नातवंड वगैरे बाहेर जाऊन हे करून यावं, बरोबर.
तसं पण आम्ही पुण्यात राहायचो.
त्यामुळे त्यांच्यासाठी आपण पुण्यात राहिलं काय आणि अमेरिकेत राहिलं काय सारखंच.
हम्म.
फक्त प्रॉब्लेम फक्त एकच होतो की पुण्यात असताना कदाचित आम्ही तुम्ही दोन महिन्याला जाताय घरी, आता तुम्ही वर्षात नाही जाताय, मग ते येऊ शकत होते.
किंवा ते किंवा ते यायचे, तसं इथं शक्य नाही.
हां, पण आमच्या घरच्यांनी पूर्ण सपोर्ट केला आम्हाला, काय प्रॉब्लेम नाही केला.
हम्म.
अं, अनेक तर आम्हाला इथं सेटल व्हायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही सेटल व्हायसाठी चालू असं अजिबात नाही. अजून आमचा तसा काही प्लॅन नाही आहे. आमचा प्लॅन अजून पण गावाकडे जायचाच आहे परत, त्यामुळे पूर्ण सपोर्ट झाला आम्हाला.
आमचा नाहीच आहे. हम्म. हम्म. आणि आम्ही इथं का आलोय, कशासाठी आलोय, आमचा हेतू काय आहे, याची सगळी त्यांना विश्वास आहे, त्यांना सगळं माहिती आहे.
हम्म. आम्ही आम्ही सगळ्यांनी बसून निर्णय घेतला होता बेसिकली.
हम्म, हम्म.
असं नाही की आम्ही फक्त दोघांनी निर्णय घेतला.
हम्म. पाठक किरण पाठक म्हणून आहे, त्यांचा एक सारखा प्रश्न असतो की make video on car rent किंवा त्याची बाय प्राइस,
ओके, रेंट करायचे का बाय बाय करायचं किंवा प्राइस? ओके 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 अच्छा,
याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ करायचा आहे का याच्यात तुम्हाला शॉर्टमध्ये देता येईल?
नाही नाही, याच्यात एवढं काय सांगता येणार नाही.
हम्म.
अं, जर तुमचा प्रश्न स्पेसिफिकली कार रेंट करायची की बाय करायची ह्याच्यावर असेल तर आता हा हे पण उत्तर थोडं डिपेंड्सच आहे.
इथं इथं आल्यावर
म्हणजे अं, आणि प्राइस प्राइसेस पण व्हेरी करतात बेसिकली. जसं आपल्याकडे आहेत सेगमेंट्स आहेत तसं इथं पण compact car, S U V car, sedan car असे वेगवेगळे प्रकार आहेत.
हम्म.
सेदान कारच्या प्राइसेस थोड्या कमी आहेत, एस ला गेला थोडे जास्त आहेत. त्यामुळं असं स्पेसिफिकली मी सांगू शकणार नाही. तुमचा प्रश्न जर स्पेसिफिक कुठल्या ब्रँडसाठी असेल, जसं फॉर एक्झाम्पल माझे निसान कार आहे तर हां हो हो तर तुमचं असं स्पेसिफिक कुठलं असलं तर नक्की विचारा.
आपण ती रिसेलची घेतली आपण. हम्म.
पण प्रश्न जर रेंट करायचं का बाय करायचं ह्याच्यावर असेल तर ते पण डिपेंड आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी मला पाच वर्ष राहायचं होतं, चार पाच वर्ष समजा, तर मी बाय करणं जास्त बेटर आहे, कारण तुमच्याकडं तुमचं स्वतःचं असेट राहतं.
हम्म.
रेंट करून पण म्हणजे तुम्ही किती रेंट करणार दिवसाला? म्हणजे फॉर एक्झाम्पल काही काही दिवस वेळेला रेंटला दिवसाला शंभर डॉलर वगैरे जातात, त्यामुळे ते महाग पण पडत असं.
हम्म. हम्म.
त्यामुळं मी स्वतः प्रेफर करतो बाय करायचं म्हणून, आणि मी तेच केलं.
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात तुमचं जर पाच सहा वर्ष राहायचा राहायचा प्लॅन असेल तर विकत घ्या.
रेंट एकदम व्हेर व्हेरी मिनिमल टाइमसाठी फक्त,
म्हणजे कमी काळासाठी तुम्ही राहायला आलाय, दोन तीन महिने किंवा सहा महिने, सहा महिने.
म्हणजे जसं एक्झाम्पल हा जसं एक्झॅक्टली जसं मी सांगतोय जसं मी सांगतोय आपण इथनं फिरायला जातो कुठे दुसऱ्या राज्यात, तुम्ही आठवडाभरासाठीच कार पाहिजे तर त्या काय केसमध्ये तुम्ही शंभर टक्के रेंट करताय.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याकडे झुमचं सारखंच का इकडे जास्त आहेत अवीज ऑप्शन जास्त आहेत थोडेसे एंटरप्राइज.
हम्म. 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 एच पी यांचे मला तीन प्रश्न आहेत आणि त्या तीन प्रश्नात पण अजून वेगवेगळे प्रश्न आहेत. तर त्यांचा पहिला प्रश्न असा आहे, अमेरिकेत खूप पैसा मिळतो का, सेव्हिंग होते का आणि अमेरिका परवडते का, सांगा.
<laughs>
<laughs>
अमेरिकेत खूप पैसा मिळतो का? आता हे पण तुमच्या डिपेंड आहे, तुम्ही कशात काम करता त्याच्यावर, राईट?
इंडियापेक्षा असं विचार करूया आपण आता, इंडियापेक्षा इथं जास्त,
तर त्याच्या आधी तसं होतं, कम्पॅरेटिव्हली इंडियापेक्षा इथं खूप जास्त पैसा मिळायचा, पण आता तसं काय नाही. आपल्या इंडियात पण कम्पॅरेटिव्हली अमेरिकेचा पैसा मिळणार किंवा इनफॅक्ट जास्त मिळणारे भरपूर जण आहेत.
पण हे आता झालं नाही, आधी नव्हतं असं.
हां, आधी होतं, आधी नव्हतं असं. नक्की नक्कीच.
हं हं तेच.
त्यामुळं अजून पण काही असे सेक्शन आहे जिथं मिळतो खूप पैसा. हो, सेव्हिंग होते का?
हम्म.
ऑफकोर्स सेव्हिंग नाही झालं तर माणसं थांबणार नाहीत.
सेव्हिंग होत.
सेव्हिंग होतं नक्कीच.
हम्म. आणि
आणि परवडते का? हो परवडतं, नक्कीच परवडतं.
depends on your salary.
हो, पण तेच depends on your salary, depends on your life cycle lifestyle style, depends on your म्हणजे तुम्ही कुठं खर्च करता त्याच्यावर पण डिपेंड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बरं. त्यांचा दुसरा प्रश्न आहे, अमेरिकेत टीव्हीवर मराठी, हिंदी, इंडियन चॅनल दिसतात का? ते तर माझा बहुतेक पहिला क्रायटेरिया होता. इथं आल्यावर मला पहिल्यांदा आमची इंडियन चॅनल पाहिजे होती. असं झालं की आल्यावर पहिल्यांदा बरेच महिने कळलेच नाही तर चॅनल होता कुठलं घ्यायचं, कुठला ऍप घ्यायचा, कारण आम्हाला माहितच नव्हतं काही. मग पहिल्यांदा आम्ही पहिला तर युट्यूब चालू होतं, त्याच्यानंतर मग ऍप्स घेतले जसं की प्राईम व्हिडिओ वगैरे. पण त्याच्यावर काय फक्त बॉलिवूड, आपली हिंदी, मराठी हे बघू शकतो, माले मूवी बघू बघू शकतो. त्याच्यानंतर मग अजून पण माझा वेळ जाईना, तर मग काय करायचं, मग नवीन नवीन शोधलं तसं मग कुठला ऍप एक मिळाला आपल्याला, स्लिंग म्हणून ऍप आहे.
स्लिंग.
त्याला
पण प्रश्न दोन आहे बहुतेक, इथल्या टीव्हीवर लागतं का असं आहे त्यांचं?
इथल्या टीव्हीवर नाही लागत, ऍप घ्यावे लागतात.
नाही लागत. हां, तुम्हाला वेगळे ॲप घ्यावे लागतात किंवा दुसरे मार्ग शोधावे लागतात.
हम्म. दुसरे मार्ग म्हणजे
म्हणजे स्ट्रीमिंग स्ट्रीमिंग जसं नेटफ्लिक्स, अमेझॉन प्राईम, त्यानंतर स्लिंगसारखं ऑप्शन आहे जिथं तिकडचे व्हिडिओ चॅनल्स तुम्ही बघू शकताय एक्स्ट्रा पैसे देऊन.
हम्म हम्म बघू शकतोय आपण. हम्म
तर पण इथल्या चॅनलवर नाही लागत.
इथलं नाही म्हणजे हा.
त्यांना ते विचारायचं बहुतेक.
आणि तिसरा प्रश्न आहे, अमेरिकेत राहायला खूप छान वाटते का? खूप ब्युटिफुल लाईफ असते का इथली?
<laughs> तुझं काय म्हणणं आहे?
अ इथली लाईफ ब्युटिफुल. <laughs>
जर तुम्ही समर म्हटला तर खूप ब्युटिफुल आहे, म्हणजे खूप भारी वाटतं.
इथला उन्हाळा खूप छान असतो,
समरचे सहा महिने एकदम छान, म्हणजे खूप भारी वाटतं.
म्हणजे दिसायला सगळं छान छान दिसतं, सीनरी जे आपण टीव्हीत बघतो तसं.
हो.
पण विंटर खूप वाईट जातो, कारण आपण बाहेर पडू शकत नाही, थंडी सहन होत नाही, अं, त्यामुळं. पण आपण जिथं राहतोय तेच एरियानुसार.
पण अगेन हे जे हे आपण जिथं राहतो तिथं, हो, जर तुम्ही खाली जाल थोडं, राईट, फ्लोरिडा वगैरे, म्हणजे तिथं बारा महिने खूप छान असतं.
हम्म हम्म हम्म
आपल्या इंडियासारखं वेदर बारा महिने असतं, त्यामुळे ते तुम्हाला कधी नेहमी चांगलं वाटेल.
हम्म हम्म
ब्युटिफुल लाईफ आहे, हो नक्की आहे. लाईफ इझी आहे इथं, ब्युटिफुल आहे कारण ट्रॅफिक कमी असतं. तुम्हाला कुठं कुठलं का काम करून घ्यायचं असलं तर तुम्हाला अपॉइंटमेंटनुसार गेलं की सगळं काम वेळच्या वेळेस होतं बऱ्यापैकी.
वेळच्या वेळी होतं.
एक मला फक्त हेल्थकेअर इथलं अजिबात आवडलं नाही, ते सोडून मला बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या वाटल्या.
हम्म
हेल्थकेअर आवडलं नाही त्याचं कारण खूप डिफिकल्ट करून ठेवलं हेल्थकेअर, खूप महागडं पण आहे आणि बहुतेक यांच्या डॉक्टरांची संख्या पण कमी आहे असं मला वाटतं.
हम्म हम्म
ह्याच्या भारतापेक्षा हेल्थकेअर इथलं खूप डिफिकल्ट करून ठेवलं. अदरवाईज बाकी सगळं मला खूप चांगलं वाटलं.
हम्म डिफिकल्ट म्हणजे मला जसं मला अनुभव आला माझ्या ह्याच्या
नाही नाही तुला नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांचा सेम अनुभव आहे.
माझ्या ह्याच्यानुसार अनुभवानुसार की अपॉइंटमेंट पटकन मिळत नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे आता जर तुम्हाला मला मागच्या वर्षी दाढेचा तर खूप त्रास झाला होता आणि दाढ दुखायला सुरुवात झाली मला शुक्रवारी, शनिवार रविवार इथलं सगळं बंद असतं, अपॉइंटमेंट मिळता मिळेना.
दोन दिवस मी कसे कसे काढलेच मला माहिती आहे. आपल्या इकडे असं नाही, म्हणजे कुठला कुठला दवाखाना ओपन असतोच, मिळतोच, जाऊ शकतो.
हम्म.
आणि अपॉइंटमेंट मिळाली तर एक एकदा ह्यांनी पण एकदा आजारी होते तर ह्यांना अपॉइंटमेंट एक महिन्यानंतरची मिळाली होती खोकल्यासाठी बहुतेक.
हम्म.
त्यांचा खोकला खोकला पण यांचा तोपर्यंत कमी आला आपोआपच.
दुसरा हा दुसरा ऑप्शन दुसरा ऑप्शन असतो, तुम्ही अर्जंट केअर किंवा इमर्जन्सी केअरला जावा. पण मग तुमच्या प्लॅनमध्ये कव्हर नाही झालं तर तो एक्सपेन्स खूप जास्त असतो, त्यामुळे लोक जनरली अवॉइड करतात.
हम्म. हम्म.
पण इन जनरल पर्सनली मला असं वाटतं की हेल्थकेअर सोडून अं, बाकीच्या गोष्टी खूप चांगल्या आहेत.
हम्म. हम्म. अजून म्हणजे तेच आपण कसं कुठल्या पण दवाखान्यात गेलो एवढे एवढे पैसे लागले म्हणजे कमीत कमी ते देऊन आलं झालं. इकडे ते हेल्थ केअर इन्शुरन्स प्लॅननुसार सगळं दवाखाने चूज करावे लागतात, ते बघूनच मग तिथं अपॉइंटमेंट घ्यावी लागते.
प्लॅन इन्शुरन्स शिवाय अवघड आहे. बरोबर.
हा थोडा मला प्रॉब्लेम.
हो नक्की नक्कीच. जसं म्हणजे फॉर एक्झाम्पल तू म्हटलीस ते इन्शुरन्सनुसार, म्हणजे तुमचा इन्शुरन्स कुठले हॉस्पिटल कव्हर करतो आणि कुठले नाही हे बघावं लागतं.
हम्म. हम्म हम्म.
कारण जर ते कव्हर करत नसेल तर सगळा खर्च तुमचा स्वतःला स्वतःच्या पॉकेटमधून घालावा लागतो आणि तो खर्च खूप भयंकर असतो.
करा हा. होय,
तुम्ही तो अफोर्ड करणं खूप अवघड आहे.
इथं महाग आहे सगळं, म्हणजे मेडिकल इथं महाग आहे.
हो, बरोबर. पण बाकीच्या गोष्टी हो, समर वगैरे खूप छान जातो, म्हणजे तुम्ही एन्जॉय करता खूप.
हम्म. हम्म.
हां, हिवाळा थोडासा थोडासा नाही, खूप बोरिंग असतो.
बोरिंग, एकदम बोरिंग.
हम्म. पण लाईफ चांगला आहे इथला. पण बाय the way मला असं वाटतं इंडियात पण इथल्या बऱ्याच गोष्टी चांगल्या आता करता येतात.
हम्म.
म्हणजे इंडिया तर बारा महिने चांगलं आहे आपलं.
म्हणजे हा, आपल्या इंडियासारखं वेदर तुम्हाला कुठे मिळणार नाही.
नाही म्हणणार. आपलं ट्रॉपिकल वेदर आहे ना.
आपल्या इकडे सग आपलं सगळं छान आहे.
हम्म.
उन्हाळा छान आहे, पावसाळा छान आहे, हिवाळा छान आहे, त्यामुळं असं कंटाळा येत नाही.
हम्म. इथं सिनेरी वगैरे चांगलं वाटतं, त्याचं मेन कारण मला वाटतं स्वच्छता. खूप छान टापटीप होतात सगळे लोक.
स्वच्छता ते मला वाटतं आपण आपल्या लोकांनी शिकलं पाहिजे.
जर केलं तर आपला इंडिया ह्याच्यापेक्षा कितीतरी ब्युटिफुल आहे.
भरपूर सुंदर आहे.
हम्म.
आणि मेन म्हणजे ट्रॅफिक.
आपल्याला काय करू शकत नाही आपण आता.
हे बघा, east or west, India is the best.
अजून आहे?
आपलं कसंही असू दे, आपल्याला आपलं छानच वाटतं आणि आपण ते सगळ्यांनी मिळून अजून छान केलं पाहिजे. तर म्हणजे करूया, जसं की स्वच्छता राखणं, कचरा कुठेही न टाकणं. आपल्याला अजून पण सवय सवय आहे की काहीतरी खाल्लं की त्याचा रॅप टाकून द्या कुठेही. पण इथं राहिल्यापासून थोडा म्हणजे आपण पुण्यात राहिल्यापासून असं करतोय की गौरीने समजा काहीतरी चॉकलेट खाल्लं, वेफर्स चॉकलेट खाल्लं किंवा वेफर्स खाल्ले, तर त्याचा आम्ही पॉकेट, त्याचं जे प्लास्टिक हे होता तो कुठेही टाकत नव्हतो. ते खिशात घेऊन आम्ही घरला घरून यायचो किंवा मग कचऱ्याचा बॉक्स असेल तर टाकायचो.
हम्म.
तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपण ह्या पाळल्या तर आपला देश अजून छान होईल. तर हे एवढे प्रश्न होते आणि मला आशा आहे, आम्हाला आशा आहे की तुम्हाला जे प्रश्न पडले होते त्याचे तुम्हाला उत्तर मिळाले असतील समाधानकारक, किंवा आम्ही जे काही बोलले ते तुम्हाला समजलं असेल. तर जर नाही समजलं असेल तर परत कॉमेंट करून आम्हाला विचारा, मी मग कॉमेंट करून रिप्लाय देईन किंवा मग व्हिडिओमध्ये उत्तर देतेच मी प्रत्येक वेळी तसं.
तर झाली संध्याकाळ आणि मगाशी ब्लॉग एंड करायचा राहिला. दोन्ही मुलांच्या आंघोळ्या झाल्यात आणि आम्ही सध्या असा प्रयत्न करायला लागलो की गौरीला आम्ही जे रामायण बघायचो दूर दूरदर्शनवर लहानपणी असताना रामानंद सागर यांचं, तर ते आम्ही तिला यूट्यूबवर दाखवतोय, तर ती ते बघायला लागले. तिला आवड निर्माण व्हावी आणि तिला कळावं आपलं रामायण. आणि आता वेळ पण झालाय, तर याचबरोबर मी आजचा ब्लॉग इथंच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
मैं तो बड़ी माँ से भिक्षा लेके जाऊंगा.
अपने सगे संबंधियों।